पिकाची निर्यात बाहेर देशात कशी करायची? व्यवसायासाठी कर्ज देणाऱ्या सरकारी योजना कोणत्या? नंबर 1, DGFT या वेबसाईटवरून IEC कोड मिळेल. हा तुमचा आयात निर्यात कोड असेल. नंबर 2, APEDA रजिस्ट्रेशन हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तुम्हाला योग्य माहिती दिली जाईल की कुठे निर्यात करायची आणि खरेदीदार कसे शोधायचे. प्रधानमंत्री योजना. नंबर 1, PMFME योजना, 10 ते 15 लाख कर्ज सुविधा आणि 40 ते 60% सबसिडी. Number 2, agriculture infrastructure fund AIF, 2 कोटीपर्यंत कर्ज सुविधा आणि 3% व्याज सवलत प्लस क्रेडिट गॅरंटी. नंबर 3, Stand-Up India योजना, 10 लाख ते 1 कोटीपर्यंत कर्ज सुविधा आणि 75 ते 85% क्रेडिट गॅरंटी. मुख्यमंत्री योजना. नंबर 1, महाकृषी समृद्धी योजना, 1 कोटी ते 100 कोटीपर्यंत कर्ज सुविधा, बँक व्याज सवलत. नंबर 2, MARS यंत्र सामग्री भाडे योजना, यंत्र किमतीनुसार 40% सबसिडी. नंबर 3, मंत्रालयीन अन्न प्रक्रिया योजना, प्रकल्प खर्चावर 50 लाख पर्यंत कर्ज सुविधा व 30% सबसिडी. वेबसाईटच्या सर्व लिंक्स कमेंटमध्ये दिलेल्या आहेत. अशाच माहितीसाठी पेजला फॉलो करा.